राहायला का ना दोस्तानो आलोय बरं का फुरसुंगी फुरसुंगी फुरसुंगीत आलोय या.
कुठं फुरसुंगीत आलंय हो.
हा पुण्यात फुरसुंगी कुठं आहे तर आलोय बघा काय राव ह्या ह्या- आ, कुठं जा ए, कुठं जायचं पाहुणा
हा, आता कुठं कुठं जायचंय आपल्याला
पिसोळीला पिसोळी
आ काय म्हणलं बरं?
पिचोळी
पिप-
पिसो पिसोळी व
कुठं पिसोळी पिसोळी मला ऐकू आलं पिचोळी
हा पिसोळी पिसोळी आयला त्याच्या मला पण जरा ऐकायचं कमी झालं आता ह्या इथं हा, इथं एसी जरा फास्ट केल्यामुळे ऐकायचं कमी.
काय करा वयाच्या मानानं होणार आता वय वयाच्या मानानं
हे बांधले ही कधी सुटलं अशी झालं या काय करायचं
पुण्यात आला कंपल्सरी तुम्हाला बांधायला लागणार आहे.
फिर फुरसुंगी फुरसुंगी है ना फुरसुंगी पिचोळी
फुरसुंगी पिचुंग पिचो काय पिसोळी हो.
काय पिसोळी पिसोळी अय, ते
पिसोळी
परत तिकडे हांडावाडी काय तर आहे हा हांडेवाडी सॉरी
हांडी हांडीवाडी हांडेवाडीच का
हा हांडेवाडी हांडेवाडी
हांडेवाडी का नवरी बाय नवरी बाय तिकडं का आरशातनं बाहेर कुठं बघते काय नवरी देवाला बघते काय कळना झालं या.
हांडेवाडीच की.
नाही मांजरीला कुठनं जातोय बघते ती मांजरीच्या पुढं कुठलं गाव आहे
नवरीच गाव माहेर आहे बघा मांजरी मंजारी
नवरी बाई आज व्हायरलच झाली बरं काय बरं असू द्या
अख्ख्या महाराष्ट्रात झाली बाहेरला
उद्या जॉबवरनं काय कॉल येतील तिकडून अरे तुम्ही मला इथं दिसला तुम्हाला
आयला बरं आयला परत दादा लय डोंगारण बिंगार आहे या साईडला
बिंगार कुठे आहे? डोंगर आहेत नुसते
तेच की डोंगर बिंगार हो अहं.
हा डोंगर भिंगार
सिमेंटची वाकर आहे इकडं
आयला आयला काय पोर गाडी चाल
हो गाडी गेली कशाची वकार आहे
सिमेंटची वाकर
सिमेंटची वकार सिमेंटची वकार आहे इथं म्हणते ती तसली.
मग हे हे तर फुकाट आहे का आयला इथं जांभळीचं झाड आहे पण काय एक जांभळ
ट्रेन भरते त्या सिमेंटच्या इथं
ती ट्रेन म्हणजे रेल्वेच ना हो.
पण नाही
हा, तेच रेल्वे
हा.
आ- आम्हाला बसाय भेटेल का इकडं
ते लय गाड्या असतात बा मागे एकाला मागे एक एकाला मागे बांधल्यावर असतं दुरीसारखं
हा
काय मजा घेतात तुम्ही चांगलं
आहे का नाही
त्यात बा बायको एका डब्यात आणि नवरा एका डब्यात टाकाय पाहिजे पाहुणे रावळी नाही कुरवल्या
आणि राहिलेल्या डब्यात कोण भरायचं
दोघी
अरे लय ट्रॅफिक बरं इथं मरणार मरायचं लागा यायला एसी नसलं तर इथं गुदमरून मरायचं
हा विषय आहे का? अहो, काय आता? ट्रॉफिक नाही हो आपण आल्यामुळं आपल्या मागे बॅकअपला साठी आपल्या मागे यायला लागले ते गाड्या त्याला यंत्रणा मग काय विषय आहे का?
हा यंत्रणा आहे सज्ज आहे यंत्रणा आपली हा विषय नाही
नाही आपली चावी राहिली तिकडे त्यामुळे चालू टाइमपास
हा लगा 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 इकडं काय बाहेर दिसतोय बघा की दोस्तानो अरे कुठे गेलं माझ्या हाताच्या आडच गेलं काय हा
असं आहे का इकडे दाखवायला लागलं हा करताय इकडे दाखवायचं त्याला राव.
काय हे हे- हे इकडे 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 हा दिसलं का आय आयला काय जबरदस्त दिसत टावरण बिवरण आयला बारक्यापणी मी ह्या टावरवर चढलो तो कुणा टाव वाटते तसं हा आयला पुढं डोंगारण बिंगारण लय भारी भारी गा गाड्या तर हा आहो ती यम करते हो डोंगरचा भाव य- बिंगार आहे हो.
काय झाडी वाटतंय ना तसं ह्याच्यावर शिकलाय तुम्ही चढायला परत नाही बिंगार म्हणजे काय हो बिंगार म्हणजे काय म्हणजे भिंगार मग इथं डोंगर दिसतंय बिंगार दिसत नाही की.
हा कसं आहे आता तुम्हाला भाव आहे का नाही तुम्हाला मग तसं ती डोंगराला बी भाव आहे हो डोंगर बिंगार हा त्यांच्या आईनं नाव ठेवताना व्यवस्थित ठेवले हो हा
का काय डोंगरावर गेल्यावरती बिंगार दिसतंय कोणाला हाय की डोंगर बिंगार डोंगर बिंगार
बेस्ट ट्रॅफिक झालं का
आजी कुठे आलो आजी झोपली काय डोंगरायचं आपल्यासारखा हा आता पुण्यात आलोय भारी वाटतंय कस लय भारी वाटतंय काय
हा आहे जागी. हा. लय भारी वाटतंय.
हो आजीला सारच बागेत घेऊन जावा एकदा
आजी आजी दिली शिव्या किरडीवाल्या.
हा, आज काय म्हणा तुमचा जाळ केला तुमचा तुम्हाला गरज नाही रे. तुमचा मुर्दा बसल हे उठे भवानी.
आईला काय लय अवघड विषय होऊन बसणार आहे हा. नाही नाही आजीला नेलं पाहिजे.
दादाला चांगलंच माहिती आहे हा?
मग काय दादा दादा एक नंबर ती वहिनी आहे म्हणून वहिनी आज ना म्हणून चुकून बोलायला लागले दादा.
हा, मग काय तर.
थांब नाही वहिनीला फोन करायला लागतो या. बी-
आता बघितलं असेल की काय राहिले काय?
नाही नाही आ, फोन केला म्हणजे जरा बरं असतं या.
सविस्तर पडते काय?
हम्म नाही बिचारी काळजी ना तुमच्या मारायची.
सूत्र माझ्याकडे बी आहे ते तुमचे.
असं आहे काय? मग आपली हा काय आजी द्या देवाची नाव घेताय का आजी?
आणि गाडी चालवा नीट
हा
का
कुठल्या देवाची घेतली?
काय झालं?
नाचून का म्हणतेय?
आजीला लाज वाटायला लागली तुम्ही असलं बोलायला लागलाय.
अ आजी नाचून काय म्हणतेय?
हा बोला. काय नाही बघा ती मोबाईल बघते.
आजीला टेन्शन आलं तुम्ही एवढं बोलायला लावा लागलाय आजीला.
मोबाईल नाही नाही आजी
आपल्याला काय द्यायला कळतंय का ते मोबाईलात ते शाळा झाल्या त्या.
आजीला टेन्शन येत नाही का ना आजी? आ
तुमची शाळा झाली तर तुम्हाला कळतंय आम्हाला काय कळतं त्यातलं?
नाही नाही.
काय कळतंय हा?
डोंगर आणि बिंगार.
डोंगार बिंगार.
आजी बाकी काय म्हणता अजून?
हा, बोला. हा?
काय म्हणता मग अजून?
ऐकू आलं का?
काय नाही मला ऐकू आलं. तू वाचतंय इकडं काय ऐकू यायचं?
अहो इथं काय वारा माग वारा जाते ती.
का- काय म्हणताय म्हणलं बाकी अजून तब्येत कशी आहे?
तिथं टॉपिंग लय होती या.
टॉपिंग
टॉपिंग
हम्म.
हे बाबा टॉपिंग आहे टॉपिंग.
आता तुम्हाला येत आहे सुद्धा बोलायला आमचं आपलं साधं भाध तुमच्या एवढे आम्हाला येईल का बोलायला
आपण आपलं शुद्ध साधे मांसाहारी आपलं शाकाहारी.
मग काय तर दोस्तानो आम्ही आलोय बघा पुण्यात
का
हं.
लय दिवसानंतर जवळजवळ मी तर ही मी आलोय बारा तेरा वर्ष मी तेरा चौदा वर्षात शंभर टक्के आलोय बघा.
तुम्ही किती वर्षानं आलाय? मी बारका असताना आलो या. मी यांच्या बोटाला धरून आलतो त्यावेळेस.
हे विचार काय सारखं येतं यांना रस्त बिस्त सगळं माहित आहे. मेहून जर काय रुळलंच येतं त्याला खड्डा कुठं कुठं पडलेला सुद्धा माहित आहे रस्त्याचा. आणि नवरी बा
अहो खड्डा कुठं पडलेला का माहित आहे माहित आहे का?
हा.
खड्डच पाडत जातो तो बाबा ही. त्या-
आणि नवरी तर काय तर रोज खड्ड मोजवतच असते त्या. त्यामुळे काय विषय मजना द्या.
तरी पण खड्डा काय मुजे नाही तर. कारण खड्डा पाडणारच बाबा माझ्या शेजारी बसलाय तर.
मग काय आयुष्यभर असंच खड्ड पाडत जावा आणि एक जण मजवत जावा. आयला ट्रक ड्रायव्हर बघतोय गेला का इकडं?
बघतोय ना काय दाखवाय त्यांना.
बघतोय. वाकून बघतोय की बाबा. काय पिचका पिचकारी मारतोय का?
हाय करा.
ट्राफिक कुठवर आहे बघ
तर ट्रॉफिक लय मित्रांनो बरं का
ट्रॅफिक कुठवर आहे बघतोय हो. लय जबरदस्त गाडी उभाच राहिली आमची बघा बघितलं हम्म.
त्यात गरम त्यात गरम एसी चालू केलाय आपलं गारीशी
कसं
ब्रिज बारका पडतो
का आजोबा आजोबा
ब्रिजवरच आजोबा का म्हणते आजोबा कानात हे काय बेल्ट घालून नाही कानात
आजोबा हळूहळू सटा सटकायला लागले.
मग काय
ब्रिज लय बारका झाला त्यामुळे
बारका मी चाल मी बांधताना सांगितलेलं मोठा बांधा म्हणून.
ब्रिज बारका झालाय लोक लय झाले काय ऐकलं नाही
तुम्हीच ऐकलं नाही.
अहो काय करायचं मला त्यात कमिशन भेटत नव्हतं.
इकडून जा.
तुमचं ऐकून माझा तोटा करून घेऊ का?
काय अवघड आहे. मी जर पुलावरून घेऊ गाडीकडून.
बोलावून कशाला आपली आधीची गाडी आहे लय मोठी.
एक टायर खाली आणि एक टायर वर.
उग अत्राळे होऊन जायचं.
ही कुठली गाडी आहे ही
हा
सियाज.
सिरियस आहे की वाचता येतं घ्या इंग्लिश हा?
कुठलं काय सियाज सियाज काय का मग काय नवर जेवाय ते
मग नवरदेव झाल्यावर इंग्लिश वाचतं ते काय
हा आपल्यासारख्याला वाचा येते
मग
इकडे बघा इकडे बघा.
शाहरुख खान शाहरुख खान
आजोबा शाहरुख काय नाही बरं पळालं बरं आय- ती ग- गाडी तर ठेवून आलाय बघा कुठवर गर्दी आहे ती आयला.
ती त्याला पोस्ट मिळेल ना शाहरुख खान मध्ये मग ते पुढे गेला पोस्ट ती चेंज झाली हम्म.
नाही पोस्ट चेंज झाली हा
बाहेर म्हणाय
आयला काय काय म्हणणार बरं गाडीत बसून बसून लय भारी वाटलं बरं का आज मजा आली लय हा का आली
कसं वाटलं मला माहित आहे का भारी वाटलं सांगतो बरं
असं आहे काय?
गपचूप सांगायचं असं कोणाला सकाळी एवढे जण आहेत राव ह्यांच्या समोर सांगितलं आयडिया कॉपी झाली म्हणजे
मग काय तेवढं आहे का टाकलं बिचारा पैसे टाकलं काय रे?
हातात मोबाईल घेऊन गाडी चालवते ती
नाद कराय ना त्याचा
आणि धडकल्यावर
वर जाया डायरेक्ट
मी मोबाईल घेणार पहिल्यांदा मग ते.
सियाज
होय नवरदेव झाल्यावर वाचाय ते आता काय अवघड झालं
हम्म. काय माहिती आता तुम्हालाच माहिती.
मेहण्याला अनुभव आलाय हो इकडं काय ते जायला आपण पहिल्यांदाच आलो ह्या पुण्यात बघूनच आपल्याला ते हिवायला लागलं या ते डोंगर बिगार बघून
बघा बघा बंद पडला आहे का
हम्म, लगेच टाटर मारते बटन टाट गाडी आपली काय कच्ची आहे गाडी हा.
कच्चे आहे तो.
लयच ट्रॅफिक झाले आज काय पण
लय ट्रॅफिक झाले त्यांना माहित होतं नवरदेव येणार आहे न नवरदेव येणार आहे.
आपण यायला लागलो एंट्री आपली नको का? त्रास झाला नाही पाहिजे ह्यांना.
नवरदेव येणार आहे म्हणलं का आयला घरी रिक्षातल्या घरी टावकरा लागला की
तिकडून लवकर गेलो असतो.
चला ते गाडीत कशी बघते तो हम्म.
हा वळखलं वाटते मी हा. दाढीवाल्याला वळखलं बाबा
ही लेकर धरायचा का म्हणा
दाढीवाला या कचरा निकाल दाढीवाला आया.
लेकर बचाव.
नाही नाही लय बेकार गरज झाली राव
हो का ही नवरी नवरा हो का हो बघा तुमची जोड हो बघा
आयला रिक्षातनं रिक्षातनं हो का रिक्षातनं नवरा नवरी आला का पळाली का रिक्षा आय- आयला नवरी नवरदेवाला चिटकून बसली की.
पॉवरफुल पॉवरफुल एसी मग आता काय करावं तिनं काय राव
मी पहिल्यांदाच बघितलं तर आपल्या काळात नव्हतं असलं
जरा मग वर वर घ्या मोबाईल
कुठला काळ होता तुमचा?
आ, हे लांब अंतर आहे की अर्धा अर्धावर होताच बघा की त्यांचा दंड ह्यांचा दंड
हे कोण आहेत दोघं हा जा. कुठं अंतर आहे बघा बघा एक बॅग बघते ती
लावलं तोंडाला दोस्तांनो आलोय वैतागलो बघा पुण्यातनं काय बाहेर निघाला कुठलं कुठलं गाव म्हणलं पाहुणे ते फुरसुंगी फुरसुंगी पु-
फुरसुंगी परत ना पिचंगीला जायचंय
फुरसुंगीत तर सध्या फुरसुंगीत आहे तर चला बाय बाय.
आला बाबा आला ना.